मलिकवाड दूधगंगा नदी पात्राबाहेर, पाचव्यांदा बंधारा पाण्याखाली, वाहतूक ठप्प. सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे मलिकवाड येथील दूधगंगा नदी तुडुंब भरून वाहते. त्यामुळे या नदीवरील मलिकवाड व दत्तवाड हा बंधारा पाचव्यांदा पाण्याखाली गेला असून या बंधाऱ्यावर 5 ते 6 फूट पाणी असल्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. 2 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे दूधगंगा नदीची पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मलिकवाड दत्तवाड, एकसंबा दत्तवाड हे दोन्ही बंधारे पाण्याखाली गेले आहेत. महाराष्ट्र कर्नाटक राज्याला जोडणारे हे दोन्ही बंधारे असल्यामुळे या मार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. मात्र पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे हे दोन्ही बंधारे पाण्याखाली गेले असल्याकारणानं प्रवाशांना जुने दानवाड या पुलावरून वाहतूक करावी लागते. पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्यामुळे नदीकाठी असलेल्या गवताचं व पीक क्षेत्र पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. नदीकाठी असणारी पाण्याच्या मोटारी काढण्यासाठी शेतकरी वर्गाची धावपळ उडाली आहे. काळम्मावाडी धरण क्षेत्रात दमदार पाऊस होत असल्यानं धरण पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होते. दूधगंगा नदीचं पाणी आता कुठं पात्रात विसावत होतं, त्यामुळे नदीकाठावरील गावांनी पुरापासून सुटकेचा निश्वास सोडला होता. मात्र दूधगंगा नदीच्या पाणी पातळीत पुन्हा वाढ झाल्यामुळे नदीकाठच्या ग्रामस्थांमध्ये धाकधूक वाढली आहे. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.